बटाटा वेफर्स वाळल्यानंतर जर एवढे पांढरे शुभ्र असतील तर ते तळल्यानंतर किती पांढरे शुभ्र असतील हे तुम्हाला कळणारच आहे. त्याचबरोबर एवढे कुरकुरीत हे वेफर्स तुमचे पहिल्याच प्रयत्नामध्ये बनवून तयार व्हावे यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. कोणत्या चुका या ठिकाणी तुम्ही टाळल्या पाहिजे, अचूक पद्धत या ठिकाणी मी तुम्हाला सांगून 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे बटाटा वेफर्स आपण अगदी परफेक्ट असे तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकाल वाळल्यानंतर देखील हे बटाटा वेफर्स अगदी पांढरे शुभ्र चकाकणारे तयार झालेले आहे. यासाठी एक महत्त्वाची पद्धत आणि काही सिक्रेट टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. कविताज किचनमध्ये फक्त रेसिपी बनवली जात नाही तर प्रमाणबद्ध अचूक साहित्य प्रमाण वापरून आणि तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे त्याचबरोबर परफेक्ट प्रमाणबद्ध मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बटाटा वेफर्स 1 किलोच्या प्रमाणात तयार करणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो बटाटा घेतलेला आहे. बटाटा वेफर्ससाठी बटाटा हा मोठ्या साईजचा घ्यायचा आहे, जेणेकरून वेफर्स करणं आपल्याला सोपं जातं. आता हे बटाटा मी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याची जी वरील साल आहे ती काढून घेणार आहोत. हे पहा, सर्व बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता या ठिकाणी बटाटा आपल्याला ज्या वेळेस आपल्याला त्याचे चिप्स करायचे आहे त्यावेळेस मोठ्या पातेल्याचा वापर करा आणि भरपूर पाण्याचा वापर करा. आता पाण्यामध्ये हे बटाटे टाकल्यानंतर आपल्याला ते बटाट्याचे चिप्स करताना ते पाण्यामध्येच करायचे आहे. हे पहा, पाणी भरपूर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचे मी चिप्स यामध्ये वेफर्स करून घेत आहे. या ठिकाणी तुमची किसनी जाड आहे की पातळ आहे त्यानुसार तुमचे हे वेफर्स कमी जास्त प्रमाणात तयार होणार आहे. हे पहा, सर्व आपले वेफर्स बनवून तयार झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत, कारण बटाट्यामध्ये खूप सारं स्टार्च असतं आणि हे स्टार्च जर बटाट्यामध्ये राहिलं तर तुमचे बटाटा वेफर्स हे पांढरे शुभ्र होत नाही. त्यामुळे बटाट्यातील सर्व स्टार्च तुम्हाला काढून टाकायचा आहे. या ठिकाणी मी 5 ते 6 पाण्याने व्यवस्थित बटाट्याचे वेफर्स चोळून छान असे धुवून घेणार आहे. ही सर्वात महत्त्वाची पद्धत आहे. या ठिकाणी तुम्ही जेवढे बटाट्याचे वेफर्स स्वच्छ धुवून घेशाल, जेवढे पाणी बदलवशाल तेवढे बटाटा वेफर्स तुमचे पांढरे शुभ्र होणार आहे. थोडे या ठिकाणी कष्ट घ्यावे लागतात, परंतु तयार होणारी रेसिपी ही अगदी अप्रतिम अशी होते. त्यामुळे बटाटा वेफर्स धुण्याचा कंटाळा न करता तुम्हाला 5 ते 6 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर हे धुण्यासाठी पाणी घेताना तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. जास्तीत जास्त पाण्यामध्ये अशा पद्धतीने छान असे हे वेफर्स तुम्हाला चोळत चोळत धुवून घ्यायचे आहे. कारण या ठिकाणी थोडेसे जाडसर मी स्लाइस केले आहे, त्यामुळे ते चोळत असताना देखील तुटणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान असे मी चोळून हे धुवून घेत आहे.
5 ते 6 पाण्याने धुवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित धुवून मी हे स्टार्च त्यातील सर्व काढून टाकणार आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही बटाटे धुवून घेता तेव्हा तुम्हाला ते रात्रभरासाठी पाण्यामध्ये ठेवण्याची गरज राहत नाही आणि अगदी परफेक्ट असं स्टार्च त्यातील निघून जातं, त्यामुळे आपल्या वेळेची देखील बचत होते. हे पहा, 5 ते 6 पाण्याने धुतल्यानंतर मी अर्धा तासासाठी साधारणतः हे पाण्यामध्ये असेच ठेवणार आहे. त्यानंतर देखील मी ते पुन्हा एकदा नळाखाली छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, 5 ते 6 पाण्याने मी स्वच्छ हे धुवून घेत आहे. हे धुतल्यानंतर आपण अर्धा तास पाण्यामध्ये ठेवले तरीही तुम्हाला अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा ते नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने, किंवा तुम्ही नळाखाली जरी धुतले नाही तरी अशा पद्धतीने तुम्हाला पाण्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये पाणी घेऊन ते व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता तुम्हाला हे पूर्णपणे 5 ते 6 पाण्याने धुतल्यानंतर त्याचबरोबर अर्धा तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ते पाणी कशा पद्धतीचं असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी आता हे नळाखाली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. पाणी अगदी स्वच्छ असं दिसत आहे, म्हणजे आपल्या बटाट्यातील पूर्णपणे स्टार्च निघून घेतलेला आहे. आता या ठिकाणी पाणी मोजून घेण्याची गरज नाही. तुमचे बटाटे 1 किलो बटाटे असतील तर एवढं सगळं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यासाठीचं पातेलं खूप मोठ्या साईजचं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे, तर अर्धा ते पाऊण चमचा एवढी तुरटी टाकलेली आहे. या ठिकाणी पाण्याला छान अशी दणदणीत उकळी आलेली असायला हवी. ज्यावेळी मी अर्ध्या तासासाठी वेफर्स पाण्यामध्ये ठेवले होते त्याच वेळेस मी हे पाणी गरम करण्यासाठी लो फ्लेमवर पातेलं ठेवून दिलेलं होतं. हे पहा, छान असं आपलं हे पाणी कडकडीत गरम झालेलं आहे. त्यामध्ये मीठ देखील व्यवस्थित असं विरघळलेलं आहे. आता यामधील हे बटाटा वेफर्स आपण पाण्यातून काढून आपल्याला ते पातेल्यामध्ये टाकायचे आहे. पातेल्यामध्ये टाकण्याच्या अगोदर देखील ते पाण्यातच असायला हवी, कारण हवेशी संपर्क आला की ते बटाटा लाल पडतात, त्यामुळे तुम्हाला ते पाण्यामध्येच ठेवायचे आहे. त्या ठिकाणी आपल्याला हलकेसे मिक्स करून द्यायचे आहे. हे पहा, आता या स्टेजला तुम्हाला गॅसचा फ्लेम हा हायच ठेवायचा आहे आणि हाय फ्लेमवर छान असे हे बटाटे 7 ते 8 मिनिटासाठी तुम्हाला ठेवायचे आहे. आता तुमचे बटाट्याचे स्लाइस जे आहे ते किती पातळ आहे किंवा किती जाड आहे त्यावर तुम्हाला हे वेफर्स शिजण्यासाठी थोडासा वेळ हा 1-2 मिनिटासाठी कमी किंवा जास्त लागू शकतो. आता यावर ताट ठेवणार आहोत आणि छानसे आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. या ठिकाणी हलवताना तुम्हाला अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे, जेणेकरून तुमचे वेफर्स तुटणार नाही आणि अगदी व्यवस्थित असे मिक्स होतील. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केल्यामुळे सर्व वेफर्स अगदी व्यवस्थित असे शिजवून तयार होतात, नाहीतर तळाकडील जे वेफर्स आहेत ते शिजले जातात आणि वरील जे वेफर्स आहेत ते तसेच राहतात. या ठिकाणी थोडासा कच्चा वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन 3 ते 4 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. एकूण आता साधारणतः 9 ते 10 मिनटं झालेली आहे आणि आपले बटाटा वेफर्स छान असे शिजवून तयार झालेले आहे. ते शिजले की नाही हे कसं चेक करायचं ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. हे पहा, अगदी हलक्या हाताने मी या ठिकाणी मिक्स करून दिलेलं आहे आणि थोडीशी जाडसर स्लाईस आहे, ते शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे साधारणतः 9 ते 10 मिनटं लागतात. तुमची जर पातळ स्लाईस असेल तर 5 ते 6 मिनटामध्ये शिजून तयार होतात. हे पहा अशा पद्धतीने. आता या ठिकाणी वेफर्स शिजले की नाही परफेक्ट ते ओळखण्याची ही एक पद्धत आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला हे अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ते दुमतवता त्यावेळेस त्याचे अलगद असा दोन भाग होतात, म्हणजे तुमचे बटाटा वेफर्स अगदी परफेक्ट असे शिजवून तयार झाले. एवढे शिजवायचे आहे, यापेक्षा तुम्हाला जास्त शिजवायचे नाही. साधारणतः 80 ते 90% तुम्हाला या ठिकाणी हा बटाटा शिजलेला असायला हवा, त्यापेक्षा जास्त शिजलेला नको. या ठिकाणी गॅस करायचा आहे बंद आणि एका झारीच्या साहाय्याने तुम्हाला हे सर्व वेफर्स एका दुसऱ्या झारीमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी ते सर्व निघून जाईल. त्यानंतर सुती कापडावर तुम्हाला हे छान असे पसरवून ठेवायचे आहे. तुम्ही जर फॅनखाली सुकवणार असाल तर 2 दिवस फॅनखाली सुकवा, त्यानंतर 1 तासासाठी ते उन्हामध्ये ठेवा. त्यानंतर उन्हामध्ये जर ठेवणार असाल तर 1 ते 1.5 दिवसामध्ये हे वेफर्स अगदी परफेक्ट असे वाळून तयार होतात. आता हे वाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. मी 2 ठिकाणी वाळत घालण्यासाठी ठेवलेले होते. हे पहा, वाळल्यानंतर खूप पांढरे शुभ्र हे वेफर्स दिसत आहे. म्हणजे हे तळल्यानंतर किती पांढरे शुभ्र दिसणार आहे याचा अंदाज जर तुम्हाला आलाच असेल. हे पहा, छान असे वेफर्स आपले बनवून तयार झाले आहे. मी तुम्हाला हे तळून दाखवते. साधारणतः 1 किलो बटाट्यामध्ये एवढे सारे वेफर्स आपले बनवून तयार झालेले आहे. आता या ठिकाणी तेल हे मीडियम गरम असायला हवं, कारण हे वेफर्स तळण्यासाठी तेल कडकडीत गरम नको आहे, तर मीडियम फ्लेमवर छान असे हे वेफर्स तुम्हाला तळून घ्यायचे आहे. कारण जास्त जर पातळ स्लाईस असाल तर ते पटकन तळले जातात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मीडियम फ्लेमवर हे वेफर्स तळायचे आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस.
सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. या अगोदर उन्हाळी वाळवणाच्या खूप सारे रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यातील जे थंड पेय आहे त्याच्या देखील मी रेसिपी यूट्यूबवर अपलोड करत आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचे कुरकुरीत वेफर्स बनवून नक्कीच तयार करा. वेफर्स तयार झाल्यानंतर जर तुमचे वेफर्स देखील अशा पद्धतीचे छान असे तयार झाले तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा. हे पहा, छान असे वेफर्स आपले बनवून तयार झाले. रेसिपी कशी झाली ती कमेंट द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.